नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपल्याला बनवायची आहे मुगाची भजी. तर ही मुगाची भजी कशी बनवायची, त्याला काय काय साहित्य लागतं ते तुम्हाला मी सांगते. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम मी इथे एक वाटी मूग घेतले, मूग डाळ घेतले आणि थोडेसे तांदूळ घेतले. आपल्याला स्वच्छ धुवून 3 वेळा भिजत ठेवायचे. ही एका तासासाठी भिजत ठेवायची आपल्याला. हे पाणी ओतून आता एका तासानंतर आपल्याला ते मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. हे बघा, झालं आपलं मस्तपैकी भिजून झाले. तर हे आपल्याला मिक्सरला वाटायचे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्वप्रथम डाळ घेते, कारण डाळीबरोबर आपल्याला अजूनही थोडं साहित्य मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. ही पौष्टिक अशी मुगाची भजी आहे. ते कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा एक मस्तपैकी आणि जिरं. इथे मी एक छोटा चमचा जिरं घेतलं आहे. एवढं साहित्य आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरला बारीक वाटून एकदम असं मस्तपैकी बारीक वाटायचं आहे. हे बघा अशा प्रकारे ते बारीक वाटलेले मिश्रण आपण एका भांड्यामध्ये तर काढून घेऊया, कारण त्याच्यामध्ये अजून थोडं साहित्य आपल्याला टाकायचं आहे. तर इथे मी हे काढून घेतलं आहे. त्या चवीनुसार मीठ, लाल तिखट अर्धा चमचा, कारण मी इथे हिरव्या मिरचीचा वापर केला नाही, तुम्ही हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता. हळद थोडीशी. आता एवढं साहित्य आपल्याला एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला मुगाच्या मिश्रणाला मसाला मीठ लागला पाहिजे. ह्यासाठी मस्तपैकी एकजीव झाला आहे. आता एका साईडला मी तेल तापत ठेवलं आहे. तेल आपलं तापतं आहे मस्तपैकी. तेल मोठ्या गॅसवर तापवून घ्यायचं, नंतर गॅस बारीक करायचा आणि चमच्याच्या साहाय्याने अशा भज्या सोडून घ्यायच्या. सर्वप्रथम एका साईडने भाजून घ्यायच्या. तर एका एका साईडने मस्त भाजली आहे, तर आपल्याला दुसऱ्या साईडनेही भाजून घ्यायचे व्यवस्थित. तेलामध्ये ढवळत राहिलं तर व्यवस्थित भाजून होते. ते भाजून झाले की आपण ते एका भांड्यामध्ये काढून ठेवूया. एका मस्त की भाजली आपली. अशी भजी घरी नक्की करा. केल्या मला कमेंटमध्ये कशी सांगा की भजी कशी झाली आहे तुमची ही मुगाची पौष्टिक अशी. तर हे आपण काढून ठेवूया एका साईडला आणि अशा सर्व भज्या आपण करून घेऊया. हे तुम्ही टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकतात किंवा असंचही खाऊ शकतात. हे बघा आपली भजी झाली तयार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि अशीच गरमागरम भजी घरी करून खायला पण विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल.